काय आहे आता वाळके साहेबांनी सांगितलं. मराठीमध्ये एक वाक्य आहे, एका दगडात दोन पक्षी, बरोबर आहे. मी सांगते हे जलतारा असा आहे की एका दगडात पाच पक्षी. ते काय आहे, बारिश आल्यानंतर शेतकरीला आनंद व्हायला पाहिजे, पाणी आलं खुशीने नाचायला पाहिजे, पण तसं नाही होते. शेतकरीची हार्टबीट वाढते, पाणी कुठे साचलेली आहे, माझ्या पिकांचं काय नुकसान झालेली आहे, असं शेतकरीच्या हार्टबीट वाढतात. या जलतारा केल्यानंतर एकरी एक आणि ते कुठे स्लोप आहे त्या ठिकाणीवर करतात. ते झाल्यानंतर काय होतात, ते येणारे पूर्ण पाणी जमिनात खाली जातात आणि भूगर्भात इंटरनल पाईपलाईन काय आहे, बाहेरच्या पाईपलाईन आम्हाला माहित आहे, नगरपालिकाच्या टाकी इथे आहे, या वाडात या पाईपलाईन येतात, हे आहे, पण भूगर्भात खालीची पाईपलाईन कोणाला माहिती नाही. आणि आपल्याकडे काय आहे, काळी माती जास्त आहे, काळी माती सिमेंट सारखं काम करतात, पाणी आल्यानंतर पकडतात, एक सिमेंटचे लेयर फॉर्म करतात, म्हणून येणारे पाणी खाली जात नाही. आता आम्ही काय करतो, ते काळी माती कोडून मुरुमपर्यंत खोदलं, आपला येणारा पाणी पूर्ण जमिनात खाली जाऊ शकतो. हे प्रूव्हन आहे. आपला काही बघायचं असेल तर तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये एक गावला यांच्या ट्रायल झालेली आहे, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून झालेली आहे, आपण ते बघू शकतो. हे झालं पहिली पक्षी, म्हणजे शेतकरीच्या पिकांचं नुकसान होणार नाही. आणि आता दुसरी पक्षी 1000 हेक्टर आहे, पण आपलं रबीचं क्षेत्र बघितलं तर सरासरी 89,000 हेक्टरच आहे. म्हणजे आता आपल्याकडे आम्ही सगळ्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर केलेली असतील. आता आम्ही बसलेली आहे एक एज्युकेटेड टीमांच्या सोबतच बसलेली आहे. आपण सगळ्यांनी नेमकं हे वाक्य वापर करतो, शेतकरीचे उत्पन्न दुप्पट करायची आहे, बरोबर आहे. आणि आपला माननीय पंतप्रधान महोदयांचं मिशन पण तेच आहे. या शब्द आपण भरपूर वेळ आम्ही पण प्रिपरेशनच्या वेळी बघितले, पण करायचं काय? आता एक पीक घेण्याच्या ऐवजी शेतकरीने दोन पीक घेतलं तर आपोआप त्यांची इन्कम डबल होणार आहे, बरोबर आहे. आता यांच्यासाठी आम्हाला जलतारा मदतला येतील, कारण की पाणीची पातळी वाढलं. ऑलरेडी आम्ही नरेगाच्या माध्यमातून जिल्ह्याला 14,000 विहीर मंजुरी केलेली आहे, म्हणजे 5,000 स्क्वेअर फीट छोटी जिल्ह्यामध्ये 14,000 विहीर आम्ही मंजूर केलेली आहे. तर त्यामध्ये पाणी पाहिजे, तेव्हा शेतकरी दुसरा पीक घेऊ शकतो. हे झाला दुसरी पक्षी. आता तिसरी पक्षी, जनरली शेतकरी त्यांचं पीक निवडताना त्यांचं कोणती पीक लाभदायक आहे ते निवडत नाही, त्यांना कोणता पीक पाणीच्या आधारावर पीकच निवडतात. ते त्यांना एक स्वतंत्र भेटेल, पाणी चांगली असेल तर त्यांना चांगला उत्पन्न देणारे किंवा चांगला प्रॉफिट असणारे पीक त्यांना घ्यायला एक स्वतंत्र मिळतील. हे झालं तिसरी पक्षी. चौथी पक्षी, हे मला जलतारा कार्यक्रम भरपूर आम्ही घेणं सुरू केलं तोपर्यंत चौथा पक्षी माहिती नव्हतं. बारिश आल्यानंतर शेतकरीच्या भाऊ भाऊचे झगडा असतात, ते कपडा पकडून तुमची शेताचं पाणी येऊन माझ्या शेताच्या पिकांचं नुकसान केलं होतं का नाही?
ये थांबून जातील. एक आनंदाचं वातावरण गावात निर्मिती होतील. ये आपला श्री श्री रविशंकर जी आहे, गुरुजी आहे, त्यांची पण अशी यही आहे की आनंदाचं वातावरण आम्हाला पूर्ण जगाभरात राहावं. यांच्यासाठी हे आपली एक पहिली पाऊल होऊ शकतो. आता पाचवा पक्ष, आमच्या जिल्ह्याच्या ओळखी आहे शेतकरी आत्महत्या जिल्हा म्हणून ओळखी जातात. ये शेतकरी आत्महत्या आम्हाला थांबवायची आहे, 100% थांबवायची आहे. आता आम्ही शेतकरी आत्महत्येचं कारण खूप शोधतो, पण मला सगळ्यांच्याकडे हेच प्रश्न आहे, कोणाच्याकडे थोडा चांगली उत्पन्न आहे, त्यांना स्वतःचा देखभाल ते स्वतः करू शकतात, ते छोटी छोटी गोष्टीसाठी त्यांना सुसाईडची हात पकडणार नाही. उदाहरणार्थ 3 वर्ष चांगली झाला, एक वर्षाच्या एक सीझनच्या पीक तरी नुकसान झालं, ते ताकदीने थांबू शकतं. ठीक आहे, मी पुढच्या वर्षी मला येतील आणि तेव्हा मला सांभाळू शकतो, आता मला एवढं नुकसान नाहीये, मी ताकदीने थांबू शकतो. हे कॉन्फिडन्स शेतकरीला द्यायचं म्हणजे त्यांना पहिले पाणी द्यावं. यांच्यासाठी आम्ही जलतारा करणं, कारण की आपला भूगर्भांचा परिस्थिती तसं आहे की आम्ही रिज झोनमध्ये आहे, म्हणजे येणाऱ्या पाणी तपीकडे जातात आणि गोदावरीकडे जातात, वाशिमकडे थांबत नाही. तर ते थांबवायचे कसं, यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून काम करायची आहे. आम्ही ॲस्पिरेशनल नाही, आम्ही इन्स्पिरेशनल आहे असं दुनियाला दाखवायचे.